वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल म्हणजे पालवी फुटून नवचैतन्यात तरारत असणारे वृक्ष, त्यांवर असणारे विविध रंगी आणि सुवासिक पुष्पवैभव, आंब्यांच्या मोहरांचा हवासा वाटणारा सुगंध आणि दिवसातून अनेकदा कानावर पडणारा कोकिळाचा सुमधुर आवाज म्हणजे रंग, गंध, नाद आणि हिरवळीचे आल्हाददायी रूप सांगणारा सण म्हणजे गुढीपाडवा. काय अर्थ आहे गुढीपाडवाचा? तर आंध्र प्रदेशात gudhi म्हणजे काठी किंवा तोरण आणि संस्कृतमधील पाडवो म्हणजे चंद्राची कला, म्हणजेच काठी हे विजयाचे प्रतीक आणि नवीन वर्षाची सुरुवात आम्ही gudhi उभारून करून हे वर्ष उत्कर्षाने कलेकलेने वाढत जावो म्हणजे गुढीपाडवा, जो सण विजयाचे प्रतीक दर्शवतो आणि आरोग्य चांगले राखावे हे सूचित करतो. कडुनिंब जे शरीराला थंडावा देतात, तर ओवा, हिंग, गूळ यांनी पचनशक्ती सुधारते. तर या सगळ्या जिन्नसनी बनलेला नैवेद्य खास गुढीला दाखवून आपण तो प्राशन करीत असतो. तर इथे आपण गुढीसाठी आज कडुनिंबाचा नैवेद्य तयार करत आहोत. तर त्यासाठी मी इथे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, खोबऱ्याचे 10-12 तुकडे, कडुनिंबाची स्वच्छ धुवून पाने घेतलेली आहेत, किसलेला गूळ आहे, ओवा आहे आणि हिंग आहे. तर हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक कुटून घेऊयात आणि मग आपला झाला हा गुढीपाडव्याचा नैवेद्य तयार. पराक्रम, विजय, सृजनशीलता, चैतन्य, उत्पत्ती आणि ठणठणीत आरोग्य हे सर्व दर्शवणारा सण म्हणजे आपला गुढीपाडवा. प्रत्येक सणांतून काही ना काही घेत जावे, तर आपल्यामध्ये असणारे चैतन्य चिरतरुण जपणे हे गुढीपाडवा या सणातून आत्मसात करावे. <clears throat> ज्या सणामध्ये निसर्ग, आरोग्य, उमेद आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे उत्पत्ती ह्या सर्वांना आत्मसात करून आपले जीवन चैतन्यमय ठेवावे.
गुढीला साडी, हार घालून आपण ह्या निसर्ग देवतेला म्हणजेच वसुंधरेला सरस्वतीच्या रूपात किंवा लक्ष्मीच्या रूपात पूजत असतो. तर अशा प्रकारे हा गुढीपाडव्याचा सण आपण सर्वांनी साजरा केलेला आहे. पुन्हा एकदा आजच्या ह्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.